जय हिंद मित्रांनो, सर्व काही विद्यार्थ्यांच्या मनासारखं झालेलं आहे. आपण बरेच दिवसापासून वाट बघत होते महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीला कधी सुरुवात होईल आणि अखेर देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या पोलीस भरतीला मंजुरी दिलेली आहे. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत होतो की बाळांनो, पोलीस भरती 15,000 प्लस जागांसाठी होईल हे 100% आहे. जरी 10,000 बोलत असेल कोणी, 12,000 बोलत असेल कोणी, 8,000 भरती होईल, पण माझं वाक्य एवढंच होतं की जागा 15,000 पेक्षा जास्त पदांसाठी भरलं जाईल आणि ते 15,000 पेक्षा जास्त पदांसाठी पोलीस भरतीला मंजुरी मिळालेली आहे. पहिले आकडे जाणून घेऊया, त्याच्यानंतर नेमका वयामध्ये कोणाला फायदा झालेला आहे, वय वाढून कोणाला भेटलेला आहे, या गोष्टीवरती पण चर्चा करणार आहोत. पहिले जाणून घेऊया, ठीक आहे. तर बघा, आगामी पोलीस भरती 2024 आणि 2025 यामध्ये जिल्हा पोलीस शिपाईच्या जागा आहेत 10,908 पद आहेत. त्याच्यानंतर ड्रायव्हर म्हणजे चालक शिपाईच्या पद आहेत 234, बँड्समनचं पद आहेत 25, राज्य राखीव पोलीस म्हणजे SRPF च्या जागा आहेत 2393, कारागृहाच्या जागा आहेत 554, असे एकूण 14,114 पद आहेत. 1/1/2024 ते 31/12/2025 या कालावधीत रिक्त होणाऱ्या जागा आहेत. यामध्ये वाढ होऊन जवळपास 15,614 पद. आता याच्यामध्ये कमी जास्त पद असणार, कुठे आकडे जास्त असणार, कुठे कमी असणार, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, 15,000च्या आसपासच जागा आहेत जे की येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आहे. ठीक आहे. तर या पोलीस भरतीमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी संघर्ष देखील केलं होतं की पोलीस भरती निघायला पाहिजे, मेहनत केली होती. खास करून मागच्या वर्षी ज्यावेळेस पावसाळ्यामध्ये ग्राउंड घेण्यात आलं होतं त्यावेळेस मुलांनी आंदोलन देखील केली होती की आम्हाला एक संधी द्या, पोलीस भरतीमध्ये एक संधी द्या. आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता की आगामी पोलीस भरती ज्यावेळेस आम्ही काढू त्यावेळेस आम्ही नक्कीच तुम्हाला संधी देऊ. आणि एकंदरीत देवेंद्र फडणवीस साहेबांनी तो शब्द पाळलेला आहे आणि वयामध्ये संधी दिलेली आहे. याच्यामध्ये वय वाढून भेटण्यासाठी अनेक विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी संघर्ष केला होता. भर पावसामध्ये पुणे या ठिकाणी आंदोलन केली होती, मुंबईला केलं होतं आणि त्यांच्या आंदोलनाला कुठंतरी यश मिळताना आपल्याला दिसलेलं आहे. यामध्ये खास करून मी मुकुल किनकर जो नागपूरचा विद्यार्थी आहे त्यांनी मोठा संघर्ष केला, सगळ्या लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि एकंदरीत आंदोलन घडवलं आणि एक संधी मिळाली यासाठी संघर्ष केला, पाठपुरावा केला आणि आज त्यांना ते संधी मिळालेली आहे. तर बघा, नेमका वय वाढ कुणाला मिळाली. आता ही जी काय पोलीस भरती मागच्या वर्षी झाली 2024 मध्ये, ठीक आहे, पावसाळ्यात 2024 मध्ये भरती झाली होती आणि या भरतीमध्ये ज्यांना बसता आलं नाही, कशामुळे? वयमुळे. म्हणजे 2024च्या भरतीमध्ये बसता आलेलं नाही, त्यांचं वय संपलं होतं, त्यांचं वय संपलं होतं म्हणून त्यांना त्या ठिकाणी बसता आलं नाही. अशा विद्यार्थ्यांना आता 2025 ची जी काही पोलीस भरती आहे यामध्ये संधी मिळालेली आहे. यामध्ये काय मिळालेली आहे? संधी मिळालेली आहे. लक्षात असू द्या, ज्यांचं वय 2024 म्हणजे मागच्या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये बसलं नाही त्यांना संधी मिळालेली आहे. आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे, ठीक आहे, प्रश्न असा निर्माण झालेला आहे की 2025 आता या वर्षी ज्यांचं वय संपलेलं आहे त्यांच्यासाठी काय, तर त्याबद्दल उल्लेख कुठेच आढळलेला नाही. शेवटी GR प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला कळेल. पण ज्यांचं वय आता जस्ट म्हणजे इथं क्वालिफाईड होते, यांनी भरती दिली आहे, ही भरती दिली, परंतु या ठिकाणी भरती दिली, वय बसलं पण ते भरती झाली नाही, पण या ठिकाणी त्यांचं वय संपलं, त्यांना संधी मिळाली आहे का? तर सध्या तरी नाही, त्यांना संधी मिळालेली नाही. संधी कोणाला मिळाली आहे? जे विद्यार्थी 2024 मध्ये ज्याचं वय <coughs> संपलं होतं, त्यांना 2024 ची भरती देता आली नाही, अशा विद्यार्थ्यांना या भरतीमध्ये संधी मिळालेली आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, विद्यार्थ्यांचा मनासारखं झालं. मागच्या वर्षी जे विद्यार्थी पोलीस भरती देऊ शकले नाही, आंदोलन केलीत, त्या विद्यार्थ्यांना आता यावर्षी पोलीस भरती देता येणार आहे. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातली सर्वात मोठी आणि सर्वात शेवटची संधी मिळालेली आहे. ज्यांना 2024 मध्ये भरती देता आली नाही त्यांना एक संधी मिळालेली आहे आणि तुमच्या हातामध्ये आता 5 ते 6 महिने आहे. ज्याच्यासाठी तुम्ही एवढी मेहनत केली, ज्याच्यासाठी एवढं आंदोलन केले आणि ती जे काही यश आहे तुम्ही खेचून आणलं, त्यामध्ये सक्सेस होण्याची तुम्हाला गव्हर्नमेंटनी संधी दिली आहे. आता त्या संधीचा तुम्ही फायदा घ्या आणि येणाऱ्या पोलीसमध्ये भरतीमध्ये पोलीस हमखास व्हा. मी एवढंच सांगेल. बाकी बघा, विद्यार्थ्यांसोबत मी कायम आहे, अजून पण असणार आहे. ऑनलाईन बॅच बद्दल अनेक मुलं डिमांड करतायत की सर ऑनलाईन बॅच चालू करा, तर मी तुम्हाला शब्द देतो, 15 ऑगस्ट पासून आपली ऑनलाईन बॅच सुरू होऊन जाईल. जे गावाकडचे मुलं आहेत त्यांच्यासाठी खास आपण 15 ऑगस्ट पासून सुरू करून देऊ ऑनलाईन बॅच. आणि ऑनलाईन बॅच बरोबरच आपल्या युट्यूबवर सुद्धा मी आत्तापासून तुमचा अभ्यास चालू करून देतो आणि त्या पद्धतीने तुम्हाला पण अभ्यास सुरू करायचा आहे. आणि येणाऱ्या भरतीमध्ये 100% मी तुम्हाला मदत करणार आहे. तुम्ही देखील 100% साथ असेल. Very good.
आणि आता काळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची, आताची वेळ आहे स्वतःचं अस्तित्व तयार करण्याची. ही संधी गमवू नका, या संधीचं सोनं करा आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. अस्तित्व निर्माण करण्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. मेहनत एवढी जबरदस्त करा की ग्राउंडमध्ये तुम्हाला 47 45च्या खाली मार्क नाही आला पाहिजे. बाकी लेखीला जे होईल ते होईल, पण ग्राउंडसाठी एवढी मेहनत करा, प्रॉपर डाएट फॉलो करा, प्रॉपर वर्कआउट फॉलो करा आणि येणाऱ्या भरतीची 100% तयारी करा. बाकी ज्या विद्यार्थ्याला ऑफलाईन पद्धतीने जॉईन करायचे आहे, स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि ऑफलाईन पद्धतीने तुम्ही क्लासेस जॉईन करून येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट बॉक्समध्ये कळवा. आजच्या या व्हिडिओमध्ये थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद.